पण आता इथं जंगलात आलोय घेऊन आणि जंगलात ह्याला आता आपण काय करायचं आहे, रेस्क्यू करायचा आहे, सोडायचं आहे जंगलामध्ये. तर त्या माशांना जीवदान मिळालं पाहिजे, कारण का निसर्गाचा सगळ्यात मोठा पाठीराखा मधमाशा आहेत. मधमाशा जर नसतील तर जंगल फॉरेस्ट राहणार नाही, जंगलं राहणार नाहीत. तर अशा पद्धतीनं
याच्यात काय आहे रे? बॅटरी बंद करा.
थांबा,
त्याच्यात नाही, लय नाहीत बघ, झाले बस झाले.
त्याच्यात त्याच्यात जास्त आहेत.
माश्या कुठं असतील बघा.
टाक त्याच्यात, हाईट टाकून दे बोट.
बूट टाकू.
बोट टाका. हां,
ते काढाय कोण मत रेस असं ते घ्यावा रे. बॅटरी मारू नको. बॅटरी मारू नको. बॅटरी मारू नको.
नाही नाही, जरासं मारतोय फक्त दिसायला, दिसण्यापुरतं. हो मला तिथं त्याला दिसतंय बघा, रेस्क्यू केलंय तिकडे, रेस्क्यू केलेला आहे त्याला. आणि आम्ही आता निघालो इकडनं की आपण लोकवस्तीतले एक
थांबा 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 थांबा. अ, ही कॅमेरा माझ्याकडे चालू झाला.
रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण लाईव्ह येण्यामागचं कारण असं आहे की आपण गारगुडीतलं एक लोकवस्तीत असणारं जे आग्या मोहळ आहे, आग्या मोहळ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे असं आग्या मोहळ आहे
बरं.
आणि हे आग्या मोहळ आपल्याला काय करायचं आहे, रेस्क्यू करायचं आहे याला. तर आपण ह्याच्यात काय करणार आहे, त्याला याच्या या बॅगमध्ये घेऊन त्याला रेस्क्यू करून आपण जंगलामध्ये सोडणार आहे. आग्या मोहळ म्हणजे नेमकं काय असतं, तर आग्या मोहळ म्हणजे दिव ही उजेडात राहणारी वसाहत आहे. आज जसं सात्या मोहळ असतं का काटेरी असतं, पोया मोहळ असतं, तर ही जी वसाहत आहे या याच्यात मध असतो, पण ह्याला मनुष्य म्हणजे मनुष्याला हा त्रास देऊ शकतो. कदाचित जर याचा याला धूर केला किंवा दिवसाचं कुणी याच्यावर दगड मारला तर या सगळ्या माशा काय होतात, त्याच्यावर अटॅक करतात आणि माणसाचा जीव देखील जाऊ शकतो. अशी ही जी वसाहत आहे, ही वसाहत काय करायची आहे की आपल्याला ह्या जंगलातच राहिल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण याला रेस्क्यू करायला इथं आलो आहे. आपल्याबरोबर आपली टीम पण आहे रेस्क्यू करण्यासाठी. तर आपण याला रेस्क्यू करून जंगलात सोडायचं आहे. पण आता हे कसं रेस्क्यू करायचं आहे हे आपण पाहायचं आहे. याच्यासाठी आपण हा लाईव्ह व्हिडिओ करायला लागलोय. चला तर आपण आग्या मोहळ रेस्क्यू करू, पाहू कसं रेस्क्यू करायचं आहे ते.
बॅटरी बंद करा. बॅटरी बंद करा.
हे धरा.
आपण आता याला रेस्क्यू करायचा आहे. इकडे जरा दिसतंय बघा आपल्याला, या बाजूला दिसेल, थोडं दिसतंय, कारण का आपल्याला अंधारात त्याला रेस्क्यू करावं लागतं. अंधारातच हे सगळं होतं, कारण का उजेडात काय होतं, माशा अटॅक करतात. तर आता याला रेस्क्यू केलेला आहे, करायला लागलोय बघा, बॅग लावायला चालू केली, बॅग लावून याला रेस्क्यू करायचा आहे, कारण का ह्यांचा प्रचंड त्रास होतो. जर चावली तर त्याचा दाह पण खूप होतो आणि जास्त माशा चावल्या एखाद्या वयस्कर व्यक्तीला तर त्याचा म्हणजे त्याला प्राण पण गमावे लागतील. असं हे आग्या मोहळ आणि हे लोकवस्तीत याच्यामुळे त्रास होऊ शकतो.
तशी धर की रे आणि एकदम वाकून धर जाम ओढून धरायचा. हा महिने किती अजून गावच्या. हा
रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण लाईव्ह येण्यामागचं कारण असं आहे की आपण गारगुडीतलं एक लोकवस्तीत असणारं जे आग्या मोहळ आहे, आग्या मोहळ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे असं, आणि हे आग्या मोहळ आपल्याला काय करायचं आहे, रेस्क्यू करायचं आहे याला. तर आपण ह्याच्यात काय करणार आहे, त्याला याच्या या बॅगमध्ये घेऊन त्याला रेस्क्यू करून आपण जंगलामध्ये सोडणार आहे. आग्या मोहळ म्हणजे नेमकं काय असतं, तर आग्या मोहळ म्हणजे दिव ही उजेडात राहणारी वसाहत आहे. आज जसं सात्या मोहळ असतं का काटेरी असतं, पोया मोहळ असतं, तर ही जी वसाहत आहे या याच्यात मध असतो, पण ह्याला मनुष्य म्हणजे मनुष्याला हा त्रास देऊ शकतो. कदाचित जर याचा याला धूर केला किंवा दिवसाचं कुणी याच्यावर दगड मारला तर या सगळ्या माशा काय होतात, त्याच्यावर अटॅक करतात आणि माणसाचा जीव देखील जाऊ शकतो. अशी ही जी वसाहत आहे, ही वसाहत काय करायची आहे की आपल्याला ह्या जंगलातच राहिल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण याला रेस्क्यू करायला इथं आलो आहे. आपल्याबरोबर आपली टीम पण आहे रेस्क्यू करण्यासाठी. तर आपण याला रेस्क्यू करून जंगलात सोडायचं आहे, पण आता हे कसं रेस्क्यू करायचं आहे हे आपण पाहायचं आहे. याच्यासाठी आपण हा लाईव्ह व्हिडिओ करायला लागलोय. चला तर आपण आग्या मोहळ रेस्क्यू करू, पाहू कसं रेस्क्यू करायचं आहे ते.
बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
हे धरा.
आपण आता याला रेस्क्यू करायचा आहे. इकडे जरा दिसते बघा आपल्याला, या बाजूला दिसेल, थोडं दिसते, कारण का आपल्याला अंधारात त्याला रेस्क्यू करावं लागतं. अंधारातच हे सगळं होतं, कारण का उजेडात काय होतं, माशा अटॅक करतात. तर आता याला रेस्क्यू केलेला आहे, करायला लागलोय बघा, बॅग लावायला चालू केली, बॅग लावून याला रेस्क्यू करायचा आहे, कारण का ह्यांचा प्रचंड त्रास होतो. जर चावली तर त्याचा दाह पण खूप होतो आणि जास्त माशा चावल्या एखाद्या वयस्कर व्यक्तीला तर त्याचा म्हणजे त्याला प्राण पण गमावे लागतील. असं हे आग्या मोहळ आणि हे लोकवस्तीत याच्यामुळे त्रास होऊ शकतो.
तशी धर की रे आणि एकदम वाकून धर जाम ओढून धरायचा. हा महिने किती अजून गावच्या. हा
गेलेला.
गेले पूर्ण तिच्या घरी
पुढच्या पुढच्या बाजूला जरा वरती घाला दादा, पुढच्या बाजूला उजव्या हाताला धरा जरा, पुढे पुढे ढकला जरा उजव्या हाताला.
मी जाणार.
अरे इकडे आण. पटकन टाकूया हा.
तर हे असं आग्या मोहळ, ह्या मोहळाला दिवसात म्हणजे उजेडात राहायला आवडतं, कारण का याला उजेडात राहण्यासाठी ज्याचं हे केलं जातं. तर आता त्याला रेस्क्यू केलेला आहे.
मासा घेऊया की.
अजून अजून थोड्या राहिल्यात बघा माश्या,
थांब थांब.
अजून थोड्या माश्या राहिलीत बघा.
नाही बोललं. नक्की नीट राहा.
पुढं पुढं पाय पाय पुढं हा सांभाळून. नाही नाही, उघडा उघडा, पुढं खाली पडायला लागली त्या.
चल.
नाही, खाली पडल्या, खाली पडल्या.
तशा थोड्या पडणार.
चला, एक योगायोग म्हणायचा, दुग्ध शर्करा योगायोग. आपण मोहळ काढतानाच तिकडे कोणीतरी आतिषबाजी केलेली आहे. तर बऱ्यापैकी आपण आता हे मोहळ काढले,
ते चावा लागले, लाईट
काढलेलं आहे आपण आता
ह्याच्यात पड ह्याच्यात पडले पडलेत माशा.
बॅगमध्ये घेतले त्याला. हा इकडे घ्या, बाहेरच घेऊया, बाहेर घेऊया, बाहेर. चावा लागले
काय झालं?
चालतंय.
तर याला बाहेर घेतलंय आता आपण.
याला बांध द्या मुरची.
मध मधीत न्या लागली.
ह्याला जरा बांधा, ते तिथंच राहिलंय थोडं अजून बारीक थोडंसं,
बघू मला चावलं.
बर, ते ढकलूया की.
ते राहणार तसंच.
तर नाही त्याला काढूया.
मध आहे ह्याच्यात सगळा.
मध आहे, असू दे, धर.
तर काय असेल तो असेल. चला, हे ह्याला पॅक करा की,
ह्याला पॅक कर, ह्याला पॅक कर केले ना तर भाव बाहेर येणार.
गाठ मार की फिरव तू आणि आता काय करायला लागली आडग्या गतीने? तुला काय समजना?
थांब, बॅटरी बंद मार.
थांब. काय काय फ्लॅश नाही, निघत नाही ते आता.
बॅटरी मारू नका.
हे घे, हे घे,
हे आपण आता पॅक केले याला,
थांब,
हे घे की.
बांधा त्याला, गाठ बांधा.
दहा बॅटरी मार नको खाली.
बारडी बारडी.
उजेडामुळे चावायला लागले.
चावलं नाही, ते पूर्ण पिशवी आतमध्ये त्याला धरायला पाहिजे होती त्याची,
निघले की बाहेर.
जरा
ते राया गावाला नाही.
जरासं राहील.
आणि एक पिशवी असती तर दुसरी पिशवी घालून त्याला हे करायला.
हाय की आणि एक पिशवी आपल्याकडे हाय, त्याच्यात टाकूया की, थांबा.
हो हा हा, मग ते टाकूया, पण ते राहणार.
कुठलं
त्याला पिशवी लावायला लावणार
ढकलायच लागणार.
नाही नाही, त्यांच्याकडे अजून एक पिशवी होती की इथं आतमध्ये.
नाही.
हाय हाय
हा एक पिशवी त्या पिशवीत घेऊया की.
हाय हाय ती ती आहे की, त्याचा विषय नाही, पण विषय काय झाला, ढकलायच लागणार त्याला तिकड.
त्याला तसंच ढकलायला लागणार.
हे बघा, आता याच्यावर
लाईट मारा.
मध बघ बाबू.
गा गाठ मारलेली आहे.
टाकी
हे आपण आता
मध मध बारडी ठेव की.
बारडीवर ठेव की.
ह्याच्यात आपण आता याला पॅक करून ठेवलेला आहे.
पण ते बारडी ठेव मध हे झाला. बारडी बारडी.
बॅटरी बसवून.
नाही, तुझं त्या ह्याच्यात नाही राहिलं. हे काय माझ्या
नाही, बाटलीत नाही बसणार ते.
ठेव.
पिशवी पिशवी कुठेतरी फुटलेली आहे.
नाही नाही, ते वर आहे, वर आहे, वर बसणार
हे लाईट मारलं की हो येणार.
लाईट मारू नका हरी.
नाही नाही नाही, लाईट नाही मारत.
त्याला पार्सल करून यावं जावं.
हे
पार्सल कुठं?
ए जाऊ नको.
काढून टाकलाय पाहिजे.
हे बघ, हे बघ, चावली.
त्याला हे ढकलाय नको.
त्याला ढकलूया की खरं ते.
हे बघ.
चावली काय तुम्हाला?
हा का कशा चावत्यात,
तसे चावणार ते.
बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
कशा चावणार त्या.
ते वजर आल्यामुळं डायरेक्ट खात आलं नाही.
ये आता इथे व्हिडिओ कर.
गाप तिच्यान पडले नाही.
घेऊन ये पिशवी.
चला तर आपण आता त्याला रेस्क्यू केलेला आहे, पिशवीत घेतलेला आहे आणि त्याला आता आपण कुठं सोडायचं आहे, काय करायचं आहे हे आपल्याला नेक्स्ट व्हिडिओत पाहायला मिळेल. तर त्याचा आपण स्वतंत्र व्हिडिओ करू. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.